मंडळी नमस्कार. अ, साहेब केसरी पळशी मैदानामध्ये अमर ड्रायव्हर मित्रांनो उपस्थित झालेले आहेत. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान चांगलं आहे हा, मोठं मैदान आहे.
आज कोणाला घेऊन आलाय?
अं, बादल आणलाय वाटेगावचा, अंबरनाथचा.
अमरनाथ वाटेगावकरांचा बादल मित्रांनो पळशी मैदानात दाखल झालाय. पैलवानाचं नियोजन कसं आहे?
पहिलवान अं, थोडा आजारी असल्यामुळे नाही काढलेला.
बरं, मग पुढं सोळा तारखेला पळणार आहे.
हां, सोळाला होईल. मोरा नाही तिकडे पळवू बैल.
बादलचं कसं नियोजन आहे आज?
बादल अं, ते आता नियोजन ह्यांनीच केलंय, मंगेश आणि सूर्यानं.
बरं,
ते त्यासनी माहीत पायऱ्याचं नियोजन काय.
मग तुमचं नियोजन कसं कसं आहे आज? कुठली कुठली गाडी पळवणार आहे?
हा, ही एक गाडी आणि एक दुसरी एक आहे.
दुसरी कुठली टॉपची आहे?
नाही नाही, मापात आहे आपलं म्हणजे हां, लय मोठी नाही गाडी.
मापात आहे, लय मोठी नाही.
हो, चांगलं आहे मैदान.
बाकी काय सांगाल?
थांबाय बिंबाय जागा आहे पुढं.
हां,
कटनाचं रान आहे, म्हणजे चांगलं आहे, काही म्हणजे टेन्शन नाही.
आता तुम्ही एक अ, टॉपची गाडी पण पळवता या बैलगाडी क्षेत्रातला साहेब bakasur, काय सांगाल?
हो, ते काय देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला.
हां,
बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे तो.
तुमचा एक अनुभव काय सांगाल हो, इतर बैलांच्या गाडीवर बसणं आणि bakasurच्या गाडीवर बसणं यात फरक काय?
ते बैलाला फुल स्पीड आहे ना, सगळ्यापेक्षा जास्त स्पीड आहे बैलाला त्या.
बर,
त्यामुळं गाडी ती कसं आहे, जुळवून हाणणाराचंच काम आहे.
हं.
लय हाणली म्हणजे गाडी ती पण लागते असा विषय नाही, जुळवून नेणाराच काम आहे. ते बैलाला स्पीड लय, त्यामुळं जुळवून नेणारा म्हणजे ड्रायव्हर लागते ते बऱ्यापैकी त्याला.
हां, मग एक अनुभव ड्रायव्हर पाहिजे म्हणजे bakasurच्या गाडीवर, कारण bakasurला दोन्ही खांदी बैल जबरदस्त स्पीडनंच पळतो.
होय. हो.
म्हणजे आता तर त्याचं एक अ, असं वेगळेपण बी आहे की बैलगाडी क्षेत्रातला एक पहिला असा बैल आहे की कुठल्याही नंबरातला बैल त्याच्याबरोबर घाला, एक नंबर दोन नंबर टॉपचा, ती गाडी bakasur गोलाला ठेवतोच.
हो, ती काय दोन्ही साईड कुठनं बी होते.
काय वैशिष्ट्य असेल?
वैशिष्ट्य म्हणजे बैलाला त्या गती आहे ते आहे आणि त्याचं लक पण आहे.
हं. बर.
गुलालासाठी लक जी म्हणते ती त्याच्यापाशी आहे.
हां
त्यामुळे ते कायम बैल गुलालातच आहे, गुलाल तुटत नाही. एक दोन अड्डा जरी मार खाल्ला तर तिसऱ्या अड्ड्याला तो कमबॅक करतोच मोठा आहे कुठं तरी माहिती एक नंबर करून.
हां
त्यामुळे त्याच्यावर सगळ्या म्हणजे महाराष्ट्रातली सगळी जेवढी आत्ताची युवा पिढी आहे ती त्याच्यामुळे ह्या नादात आलेली आहे, bakasurमुळं.
हां बर. बरेच बैल म्हणजे त्यांना आजपर्यंत उजेडात काढलेत, म्हणजे असं कोणाचं बी काम नाही की सामान्य बैलाला घेऊन अ, गोलाला राहणं.
हो,
काय सांगाल?
सामान्य बैल घेऊन राहणं म्हणजे जे म्हणजे त्यासनी पण मानलं पाहिजे, जे मोहिल म्हणा, मामा असते ते रणजित सर, नियोजन करून बैल देते ती गोरगरिबासनी महत्वाचं.
हां, हं, हां हां, बरोबर आहे की.
दे बैल देणं महत्वाचं आहे ना. एवढा मोठा बैल म्हणजे सहजासहजी दुसऱ्या कोणाच्या दावणीला असता तर पळाला नसता सगळ्या अशा कुठल्या पण नदीवर.
बरं, बरोबर आहे.
सगळ्यांच्यावर पळतोय ते महत्वाचं, ते नशीब एक सगळ्यात चांगलं.
आणि म्हणजे बरेच बैलगाडी मालक आणि अ, आता तुम्ही आहे ड्रायव्हर, बरेच असे आहेत किंवा चाहते पण आहेत की त्यांचं एक मत तेच असतं की bakasurला का बैल लोकं मानतात की बाबा असं काही नाही की प्रत्येक वेळेस तो टॉपमध्येच पळतो.
हा हा.
कधीतरी एखाद्या मैदानात तो टॉपमध्ये असतो, नाही तर कायम bakasur अ, गरिबाच्या बैलांबरोबर पळत असतो आणि त्यांना उजेडात असतो. त्यामुळे लोक त्याला बहुतेक बऱ्यापैकी लोक मानतात की बाबा एकमेव बैल असा आहे की कुठल्याही बैलाला घेऊन गोलात राहण्याची धमक त्या बैलामध्ये आहे.
हो हो कायम म्हणजे त्या बैलाला पायरा तीन नंबर चार नंबर मधलंच पैरं.
हां.
एक नंबरचा पायरा असेल त्या दिवशी म्हणजे ती बी मोठं मैदान असलं कुठं तर इज्जतीचा सवाल असला तर ती करते ती ते बी मोठा पायरा, नाही तर मग बारकाच बैल घेऊन ती पळत असतो काय.
हां. हं. हं. आता बी सलग जवळपास तीन दिवसात दोन मैदान खेळलाय तो त्यांच्या भागामध्ये आणि दोन्ही मैदानात गुलाल पटकावलाय.
हो, तीन दिवसात दोन. हो, काल काय तर तीन नंबर झाला आणि त्या दिवशी दोन नंबर झाला.
हं, घरचीच गाडी पळाली.
हो.
ती पण आपण बॅट पाहिलीच.
त्यास ते पण ती काय होते, बाकीच्या बैलवाल्यासनी जात नाही, त्यासनी बैल दिला नाही त्या साम्राज्याला आणि ती काय तर नियोजन झालं होतं, कॅन्सल झालं.
हां, मग ती काल आपण मोहिल शेटची बाईट बघितली.
म्हणजे मी ऐकण्या बघण्या बघण्यात का नाही दोनदा असं झालंय, साम्राज्याला बैल दिला नाही आणि एकदा इथे चोराला कुठं तर दिला नव्हता बहुतेक बैल.
हां. बर.
येतो म्हणले ते घेऊन आले नाही, कुठला केला होता पायरा काय माहीत नाही, पण बैल घेऊन आले नाही.
हां.
मग ती शेवटी त्यांनी घरची गाडी पळवली आणि राहिली फायनल.
ते आता त्यांचं घराजवळच मोहिल शेटच्या मैदान होतं.
हो, जवळच जवळ.
मग ते असं एवढा मोठा आज बैलगाडी मालक असून पण त्यांना पण अडचणी येतात.
हां, पायऱ्याची अडचण सगळ्यांनीच आहे त्या.
काय लोक फसवणूक पण करतात, शब्दाला दिलाला पाळत नाहीत.
हो.
म्हणजे कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये अजून तसं आहेच, म्हणजे bakasur द्या तुम्हाला देतो, आणि त्यांचं असं म्हणणं पण आहे की बाबा आम्ही bakasur देतो म्हटलं तरी काही जणांनी आम्हाला बैल दिला नाही.
बरोबर. हो. हो, ती बरोबर आहे. ती म्हणली होती देतो बैल तुमच्या गावच्या अड्ड्याला ही कुठं कुठं काय काय.
हां, कारण bakasur
ते काय होतं, त्या बैलाचं नियोजन असतं एक चार चार पाच पाच अड्डा आधीच फुल फिक्स.
हां, तेच की चार पाच मैदानाचं आधी नियोजन झालं असतं.
पण ते उगाच देतो म्हणायचं परत द्यायचं नाही, त्यापेक्षा ती नाही म्हणलेलं चांगलं एखाद्याला.
हो, ते आहेच की.
ते नियोजन नाहीच त्यांचं परत झालं नाही. शेवटी त्यांनी घरची गाडी पळवून राहिली फायनलला.
हो, काय त्या बैलामध्ये ती धमक आहे म्हणा,
हो. काय धमक आहे ती, काय रोज पळाल तर तेवढाच पळतोय.
तेवढंच पळतोय.
हो.
आज पण मैदानात येणार आहे.
हो, येणार आहे.
बाकी काय सांगाल, Bakasurमुळं तुमच्यामध्ये किती बदल झाला, काय सांगाल प्रसिद्धी थोडक्यात?
प्रसिद्धी आहेच, bakasur म्हटलं की प्रसिद्धी सगळ्यांचीच आहे. कोण जरी असलं, तुम्ही यूट्यूबवर चॅनलवाले जरी असला तरी तुमची सगळं प्रसिद्धी आहे.
हां, ते आहेच. हां.
मुलाखत जरी त्यांची घेतली तरी तुम्हाला सगळं ते म्हणजे आहे, लाईक फॉलोअर्स वाढते तुमचं.
हां, वाढतात, बरोबर आहे.
ती सगळ्यांच्यासाठीच bakasur म्हणजे ती देवच आहे ते.
म्हणजे देवच आहे, तेवढं आहे.
त्याला कोणी काही कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही.
ते आहे. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे तो असा बैल आहे की कधी काय करेल कोण सांगू शकत नाही, तेवढं आहे.
हो. तो मी ते मुलाखतीत एकदा सांगितलं, येड्या खोपडीचा आहे ते, त्याला कोणी कमी समजायचं नाही.
येडे
ज्या दिवशी कमी समजेल त्या दिवशी त्यानं काहीतरी केलेलं आहे पराक्रम.
बरोबर ना,
त्यांना कधी कमी समजायचं नाही.
तेवढं आहे. आता तुम्ही स्वतः गाडी पळवता त्यामुळे तुम्हाला त्याचा जास्त अनुभव आहे की एक ड्रायव्हरांना एक अंदाज असतो की बाबा बैल काय करू शकतो किंवा काय नाही, ते तुम्हाला माहीत असतंय.
हो हो. त्याच्यात धमकच आहे हो. कुठल्या जरी गाड्या असल्या टॉपच्या असल्या किंवा हलक्यात पळून टॉपच्या बा मारायचे म्हटलं तरी त्याच्यात धमक आहे.
तेवढं आहे. ठीक आहे, चालेल. मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.